हस्तपादही पाच इंद्रिये आत्मा प्राण ही यांचा, आत्मा प्राण ही यांचा. तवाधीन बा झाला झाला, तवाधीन बा झाला झाला, दास मी तव चरणांचा. प्रभु मी कोणाचा कोणाचा.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या अतिप्रिय नावात सर्व प्रियजनास प्रेमपूर्वक अभिवादन. पवित्र बायबलमधील मत्तय लिखित शुभवर्तमान ह्याचा तेरावा अध्याय आणि त्याचं चौदा आणि पंधरा ह्या वचनात आपण असे वाचतो की यशाचा संदेश त्यांच्याविषयी पूर्ण होत आहे. तो असा की तुम्ही ऐकाल तर खरे, परंतु तुम्हाला समजणारच नाही, व पाहाल तर खरे, परंतु तुम्हाला दिसणारच नाही. कारण ह्या लोकांचे अंतःकरण जड झाले आहेत. ते कानाने मंद ऐकतात आणि आपले डोळे मिटून घेतले आहेत, ह्यासाठी की त्यांनी डोळ्यांनी पाहू नये, कानाने ऐकू नये, अंतःकरणाने समजू नये व वळू नये आणि मी त्यांना बरे करू नये. आकाश परमेश्वराचा महिमा वर्णन करतो आणि अंतरिक्ष त्याची हस्तकला प्रकट करते. अर्थात सृष्टीद्वारे परमेश्वर आपली बुद्धी, ज्ञान, गुण व कार्य प्रकट करतो. परमेश्वराने मनुष्याच्या तारणाचे कार्य प्रभू येशू ख्रिस्ताच्या वधस्तंभावरील बलिदान व पुनरुत्थान ह्यात पूर्ण केले आहे आणि ही सुवार्ता सर्व मनुष्याला त्याच्या वचनाच्याद्वारे प्रकट केली जात आहे. परंतु मनुष्याचे मन कठीण झाले आहे. त्याचे मन देवाचे वचन ऐकण्यास तयार नाही. ते त्याचा तिरस्कार करते. कितीही सरळ व स्पष्टरित्या परमेश्वराचे वचन त्यांना सांगितले तरी ते वचन स्वीकारत नाहीत. ते आपले कान बंद करतात. त्यांच्या अशा स्वभावामुळे परमेश्वराच्या येणाऱ्या क्रोधापासून व शिक्षेपासून ते सुटू शकत नाहीत. मात्र जो कोणी प्रभू येशू ख्रिस्तावर व त्याच्या कार्यावर विश्वास ठेवतो त्याला त्याच्या पापाची क्षमा प्राप्त होते आणि त्याचे तारण होते. आपणासही पापक्षमा व तारणाचा अनुभव मिळावा हीच परमेश्वराकडे प्रार्थना. आमेन.
माझा नच इतरांचा, माझा नच इतरांचा, प्रभु मी कोणाचा कोणाचा.